पागल हुआ, दीवाना हुआ, पागल हुआ, दीवाना हुआ, कैसी ये दिल की लगी.
बघा play button.
पिल्या, नक्की चिकन शिजवतस का मटन शिजवतस? हा.
मटन.
कधी येऊ लागेल खरं सांग.
जरा 5च मिनिटं आहे बघ, रेडी आहे सगळा.
काय चाललंय?
हॅलो. जेवण.
मीत नाव आहे का पीत नाव आहे काय रे? Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, लवकरच आपले 150K complete होणार आहेत. तर असं तुमचा प्रेम राहू द्या माझ्यावर. तर गाईज, आज सकाळी सकाळी काय करणार म्हणजे चहा वगैरे घेतला आणि आता भूक लागली जेवायला. तर बायकोला सांगला म्हणा जेवायला बनव, चिकन वगैरे आणून दिलं मी समजा, तर अजून बनवते ते. तर काय बनवते चिकन ते तुम्ही बघा या व्लॉगमध्ये. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि चला आता बायकोजवळ जातो मी, काय बनवते बघूया. लाईटा घालू काही व्लॉग चालू करायसाठी लाईटा लावल्या होत्या, उगाच बिल येईल नाही याक नको. आता होता आधीच हाऊस, नंतर पराचा पाऊस. लावे का काय करते गुड्डी? चिमणी लावून काय करते?
चिल्ली.
चिल्लीला आवरू पकडू.
नाही, ते केलेलं नाही.
यो खाऊ एक.
नरम असेल, डबल करायला लागेल.
अरे नरम हा
शिजला ना, शिजला ना तो.
काय
तो शिजला नसेल खाला असतो. डबल करायला लागेल.
हा? तुझ्या का आवा गरम आहे.
तुला देऊ काय त्याची?
काय काय हो हो काय चिकन हा
सुकट. तुला आवडते.
त्या बहीण सुकट. या काय भात तो चहा.
हा हा.
बरं किती टाइम लागेल चिडवला?
2 मिनिटं, 5 मिनिटं.
कुत्र्यासारखी भूक लागली काय?
झालाय बघ.
चिकन आणून 4 तास झाले तरी अजून शिजतंय.
झालाय.
नक्की चिकन शिजवतस का मटन शिजवतस? हा
मटन.
कधी येऊ लागेल खरं सांग.
जरा 5च मिनिटं आहे बघ, रेडी आहे सगळा.
बाबा बाबा काय काय रे? कोबी मिरची, बाबरी मिरची, शिमला मिरची, कांदा
हा.
सगळेच. हे बघ, हे बघ, हे बघ, अवस्था बघ काय. भांडी बिंडी घसतेस का नाही गुड्डी?
हा, ते आता सगळा पसारा झाला.
काय कामाचे आहे? आवाज कामाचे आहे नुसती नाही.
हा, मी खावायची काम आहे.
असू दे, चालू दे, चालू दे.
तुझा काय टाइम झाला काय? तू येतो जेवायला.
हा मग अच्छा, 4-4 तास लागतात ना चिल्ल्या बनवायला. ए हाय हाय, होय होय, बद बदी.
तुला काय जोक आला?
किती हवा खेचते बघ.
हा. वही जरी चिटकवलीस नाही तरी चिटकव. हवा करतो. सर त्याच्या काय लक्ष द्या.
हारपूस दिलाय. त्या तिथे भूक लागली कुत्र्यासारखी. कुठे कधी लागेल शेजारी तरी ये किचनला
झाला आता लगेच. आता सुरुवात करते. हा ये चल.
पकड खाईन ना जरासा.
हा खा चल.
नाश्ता हारका देऊ नको. मम्मी काय त्या काय काय धावतो तू ना ना?
तांदूळ खाली खालशी इकडे अरे बाई खाणार.
अरे चिल्ली होऊ दे पहिली, खाते नुसती आहे. ठेव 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 ठेव, देख रा देख रा, शिस्तीन दे.
तुझं काय कॅमेरा सगळं कर पाहिजे.
हा. नको. काय घर तेलाची बनावट मिलावट.
ते नाही ते घे.
ग्रेव्ही शिजत ठेवली. ग्रेव्ही आहे ना, ग्रेव्ही होईल तर ग्रेव्ही फक्त, ग्रेव्हीमध्ये फक्त मिक्स करायचं, बाकी काय नाही. टाइमपास नाही जास्त होणार. पण कुठे जाम बेकार भूक लागली माहिती आहे काय, जाम म्हणजे जामच. हा तुला वाटत नाही माझी दया नाही तुला काय खावायला द्यावं पटकन.
आता गेलता मस्त की बेडरूमला.
तुला काय दया आहे तुझ्या, तू खात होते बघ टायमा टायमान खातस.
आता गेलता मस्त की बेडरूमलाच डायरेक्ट ताटत भरून येते.
हा हा
तू तिथं आलास.
नसामी नसामी उद्या 10 मे, परवा 30 मे, नेरवा 1 जून.
1 जून उद्या बड्डे सगळ्यांचे.
आणि हो उद्या 1 जून आहे. 1 जून म्हणजे अख्खे गावकीचा बर्थडे उद्या नाही. तर सर्वांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण 1 जूनवाले पण माझा ब्लॉग वगैरे बघतात, व्हिडिओ वगैरे बघतात आणि ते पण खूप सपोर्ट करतात. तर त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भले डेट आठवत नसेल पण असू दे. तर उद्या केक आणायला गेलो ना, तर केक म्हणजे जागा नसते. ते केकचे यान गेलो ना शॉपमध्ये, सगळीकडे केक, पाऊल टाकायला पाऊल लागला तर केक व पाव पाय भर अशी अवस्था, इतकं केक असतं तरी सांगतात ना.
तरी संपतात. 1 जून.
असू दे, 1 जून.
Thank you बायको. तर गाई जेवायला या. आम्हाला लाईट म्हणजे वर दिसत नाही मी. पेचच मारला या लिंबू लिंबू काय झालं. तर काय जेवायला या आता बघा, सुकट आणि चिल्ली आणि प्लस भाकरी सोबत. आज जरा दोन घास एक्स्ट्रा जाते, जरा बरा वाटत जेवायला. तू कधी जेवशील कुठे?
आता बनवून पोट भरलाय.
मला ठेव, मी जेवीन.
टायमा टायमा फोन करून.
हा, माझा बोलतो पोट भरलाय. टायमा टायमा चिकनचा पीस असा टाकू का तसा टाकू झाला होता, त्याला भूक लागेल. तर काय ज्या जेवायला बेकार भूक लागली होती मला. जवळजवळ किती वाजले बघायचं तुम्हाला, 12:51 झालेत आणि मी आता जेवतोय. सकाळी 9ला चिकन आणलाय. तर या काय जेवायला चिल्ली आणि सुकटीशी, सुकटीशी भाकरी नाही, नाही काय सुकटीशी चिल्ली असं ते या जेवायला बघा.
होय.
बोला सर, इकडे बघ, इकडे बघ, बोल सर.
अरे पप्पा बोल. नाही. पप्पा बोल. अरे नको चिकू. दादा बोल.
दादा पप्पा बोला सांग.
मना भिवाचा मना मना भिवाचा मना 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 भिवाचा मना
काय पप्पा बोलायला सांग. बिवाचा बस बिवाचा बिवाचा पप्पा बोलायला सांग त्याला.
हे लांब ठेवते ते घाण आहे. हा भीन दादा बोलते
मना भिवाचा
बिन बिन हा हा हा.
<laughs> त्याचे रे दम आहे ना, याचे टाक चल याचे.
याचे टाक याचे.
सायकल बसतोय डबल. किती तुला येईल रे?
मग
जास्त येईल त्याला नेशील ना.
तू गप्प बस, हलू नको.
हॅलो घे, हॅलो घे, हॅलो घे, हॅलो घे, हॅलो घे, आरामात ब्लॉक चालू. अरे तू रायडर झालाय.
कसला रायडर?
ये घाम फुटतोय.
हात सुटते त्याला, हात सुटते.
थोडी नको थांब, मी उतरते, मी उडी टाकायला लागेल मला सायकलची.
नाही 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 नाही, नको नको.
सायकलची राईड बरेच वर्षानंतर, म्हणजे असं ज्याच्या पाठीवर होतं असं वाटतं की लहानपणाची आठवण ताजी झाली माझी, लहानपणाची आठवण आली, लय भारी वाटते. लहान होतो ना तेव्हा अशीच कली करा तुम्ही, मना घे सायकल, मना घे सायकल, मना तर येत नाही चालवता, पण जरा बरा वाटला. रस्ता पण भारी आहे बघ, असं वाटतं अभय अरण्य नालून नाही रे. सगळी पोरं आली, कला आली,
play button बघायला,
सिल्वर play button बघायला आले तर त्यांना देतोय.
माझ्यातून.
हे नीट पकड.
बघा play button.
पिल्या
असाच Yash Patil.
पिल्या नाच, कसा नाचतोस पिल्या?
बघ दुसरा आयफोन,
हे आपस आहे तू.
बघ दुसरा आयफोन, बघ दुसरा आयफोन, दुसरा आयफोन, आयफोन दुसरा बघा.
तू हे मेरे दिल.
यांची सगळ्यांची उपटी टाकल्या तर.
हे यो कोणचा पोर आहे? मिलिंद कोण?
तांबे.
मिलिंद तांबे आहे. कोण रे तू रे? संतोष भाऊजी.
कॅन्डी कॅन्डी
ठीक आहे, नदी आहे. ए याला नाही भीती होय.
चिंगरी
यांना बोलू आता सांग.
शाबाश बेटा.
तू है मेरे दिल का आज आया आया. याचं नाव काय रे पिल्या? याचं नाव काय याचा?
कोणता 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 वासुदेव फडके.
राज वासुदेव फडके. पिल्ले अगं.
इथे तू भाऊस काय? या दोघांना काय नाव बोलतात रे? काय बोलतात दोघांना सांग,
ये दो भाई, ये दो भाई और दोनों का भाई.
काय झालं बोलतात रे?
नाव सांगेल फक्त.
वासुदेव फडके. सॉरी सॉरी
काय नाव आहे?
ये दो भाई और दोनों का भाई.
ए ए तिकडे नको जाऊ.
अटकवा, अटकवलं, लवकर अटकवा.
ते काय नाव सांग. हा नाव काय तुझा?
राज.
तुझा रे काय? तुला विसरलंय कोणी? याला विसरलंय.
मी
मीत नाव आहे काय पीत नाव आहे काय रे? तुझं नाव काय?
माझं नाव कॅन्डी. जेसीबीला ते दात असतात, ते दात येत.
आया आया म्हणजे फावडा.
有人。